नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे आई समीरला सांगत असतात, निघेल रे काहीतरी मार्ग निघेल. तर समीर इथे म्हणतोय कंटाळा आलाय मला असं म्हणून तो बोलतोय. आणि समीर आता जे काही बोलतोय ना बघा आईला कशी बोलतोय, निघेल रे काहीला काहीतरी मार्ग निघेल. आई असं काही न करता मार्ग निघत नाही, काय करायचंय तुला, सगळे पैसे वाटून कंपनी बंद करायची आहे का असं विचारतो तो. आई म्हणतात समीर, तर समीर म्हणतो प्रॉब्लेम काय होतो माहितीये का, जगात सगळ्यांची सगळी चूक असली ना दोषी एकच माणूस असतो, माझा माघार एकाच माणसाने घ्यायची असते, तो म्हणजे समीर. असं तो एकदम चिडून बोलतो. काय करणार होती ही, हे पैसे बुडवणारच होती ना, बुडवणार होती. अनिकेत रावांनी पैसे वाचवलेत म्हणून ते राहिलेत, टिकलेत आणि मी नाही मागितले त्यांच्याकडे, तू साक्षीदार आहेस हा. अनिकेत रावांनी स्वतः ते पैसे आणून माझ्याकडे दिले, मग आपण ते गुंतवले, बरोबर ना, आणि तेही एका वर्षात परत करणार व्याजासकट असं सांगितलंय. आई हो हो म्हणत असतात. तर समीर म्हणतो हे सगळं असं असताना तुला काय गरज होती तिला सगळं जाऊन सांगायची, तिला असं म्हणायची, वचन द्यायची. आणि मग आई काहीतरी बोलणार तोपर्यंत समीर म्हणतो आ हा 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 आलं माझ्या लक्षात, आत्ता माझ्या लक्षात येतंय, अच्छा म्हणजे काय आहे, तुला ना महान ब-, महान व्हायचंय ना, असं एकदम तो बोलतो. आणि आई शॉक होतात आणि बाबांना पण इकडे धक्का बसतो बरं का त्याचं असं बोलणं ऐकून. समीर म्हणतो तुला महान व्हायचंय ना, माझ्या हे लक्षातच नाही आलं. म्हणजे समीर बघा कसा बोलतोय, मी कशी महान आहे बघ, मी तू मी कसे तुला पैसे परत मिळवून दिले, कसं समीरला जमत नव्हतं मी केलं, तुला महान व्हायचंय नाही नाही, पण एकच गोष्ट सांगतोय तुला, हे जे काही महान होण्याचं कार्य सुरू होणार सुरू आहे ना तुझं, आत्ताच सुरू झालेली कंपनी बंद करून टाक ह्याच्यामध्ये, असं तो चिडून ओरडून म्हणतो. आणि मग प्रेक्षकांना तो तिकडनं निघून जातो. तर आई त्याच्या पाठनं जातात, समीर समीर अरे असं डोक्यात राग घेऊन नको निघून जाऊस रे असं म्हणून. तर तो गेल्यानंतर आई बाबांच्याकडे येतात आणि म्हणतात अहो मग मा-, बाबा त्याच्यावरचे, त्यांनी बोलायलाच पाहिजे आईंना. बाबा लगेच म्हणतात माझ्या यशामुळे घरात कलह होत नव्हता, मिळालं तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं का, असं तिरकसपणे बोलतात बाबा आईंशी. आई म्हणतात समीर हे असं काय बोलून गेला, मी कंपनी बुडवणार आहे. तर बाबा म्हणतात मी तुला म्हटलं नव्हतं एक दिवस अशी वेळ येईल की हा समीर तुला बाजूला करेल म्हणून. आणि मग आईना असं एकदम बघ-, बघत राहतात बाबांकडे आणि म्हणतात अहो तसं नाही होणार, आता रागात गेलाय तो. तर बाबा म्हणतात आता तसं झाल्याशिवाय तुझा विश्वास नाही बसणार, ठीक आहे आता खड्ड्यातच उडी टाकायची ठरवलीयस तर त्याला कोण काय करणार, असं एकदम तिरकसपणे बोलतायत. आधीच समीर बोललाय, त्याच्यात बाबा पण बोलतायत. तर आई म्हणतात असं का बोलताय तुम्ही मला, काय चुकलंय माझं? तर बाबा म्हणतात आईला तुझं हे चुकलंय की तू मुलांच्या आयुष्यातून अजून बाहेर पडली नाहीयेस म्हणून तुला अशा जखमा होतायत असं म्हणून बोलतात. वेळ आली ना तर सगळे आपापले आपापलाच विचार करतात. पण आई त्यांच्या मतावर अजूनही ठाम आहेत. आई म्हणतात नाही हो आपला समीर तसा नाही असं म्हणून. तर बाबा लगेच म्हणतात तो सुद्धा तसाच आहे, वेळ आल्यावर गाईसारखा वाटणारा समीर सुद्धा ना वाघासारखी नखं काढतो असं म्हणून सांगितल्यानंतर आई बघा कशा बघतायत बाबांकडे. बाबा म्हणतात तुला असं वाटतं तुझ्या वागण्याने तू सगळं काही ठीक करू शकतेस, पण तू सगळं काही ठीक करू नाही शकत.
हे सगळं ना तुझ्या कंट्रोलच्या बाहेर गेलेलं आहे असं म्हणतात. आता तू फक्त बघत राहा असं म्हटल्यानंतर आई बिचारांना म्हणजे आधीच हिरमुसल्यात अजूनच. बाबा त्यांच्या परिस्थितीवर, आईंच्या या परिस्थितीवर एक छद्मी हास्य देतात आणि तिकडनं निघून जातात. प्रेक्षकांनो, आता आई एकटं पडल्याची भावना तुम्हाला आली आहे का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. समीर आणि आईचं भांडण कुठपर्यंत जातंय, कारण आग लावायला सीमा आणि बाबा पण मध्येच काहीतरी गोड गोष्ट सांगतायत बघा, ती कळेल तुम्हाला, त्याच्यासाठी एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा. तर इकडे प्रेक्षकांनो, सीमाना फेऱ्या मारत असते. तिला म्हणजे सगळं आठवतंय की दुर्गादेवींनी कसं म्हटलं असतं की तुझ्या सासूने जर का सगळे पैसे चुकते केले तर सगळ्यात बेकार अवस्था कोणाची होईल असं दुर्गादेवीने तिला म्हटलेलं असतं. तर ते आठवतंय. असं जर झालं तर तुझ्याकडून तुझं ड्रीम होम पण जाईलच, पण मी जे तुला दहा लाख रुपये दिलेले आहेत ते सुद्धा माफ केलेले आहेत, ते सुद्धा मी परत घेईन, व्याजाने घेईन, असं सगळं तिच्या मनात ते विचार चाललाय. तर आता आई आल्या सीमाकडे. आई येऊन सीमाला हाक मारतायत, सीमा जेवायला येतेस ना बाळ असं म्हणून. तर सीमा म्हणते नाही आई मला भूक नाहीये, समीर आहे का बाहेर? तर आई म्हणतात नाही, तो जरा बाहेर गेला असं आई सांगतात. तर सीमा म्हणते आत्ता तर होता ना बाहेर, लगेच कुठे गेला? तर आई काय म्हणतात बघा सीमाला, तो ना राग शांत करायला गेलाय असं म्हणतात. आता आईला काय गरज आहे जे काही घडलं ते सीमाला सांगायची? तर सीमा म्हणते राग शांत करायला, त्याला कोणाचा राग आलाय? तर आई म्हणतात माझ्यावरच रागावलाय तो. आणि मग सीमा बघा कशी रिॲक्ट करते, आईंकडे बघते आणि म्हणते काय तुमच्यावर रागवलाय समीर? आई शक्य तरी आहे का ते असं म्हणून समी सीमा म्हणते. तर आई म्हणतात आता खरंच माझ्यावरती रागावून बाहेर गेलाय म्हणजे खरंच शक्य असं दिसतंय असं आई इमोशनल होऊन बोलतायत. मग सीमा विचारते मिळालेल्या संधीचा फायदा घेऊन पण नक्की झालंय काय? तर आई इकडे तिकडे बघत बहुतेक सीमाला सगळं सांगून टाकतात असं वाटतंय, पण काय गरज आहे सीमाला सांगायची? हे म्हणजे ना प्रेक्षकांनो माकडाच्या हातात कोलीत दिल्यासारखं आहे. तुम्हाला काय वाटतं ते सांगा. तर इकडे आता बाबा बाहेर फेऱ्या मारतात, समीर तिकडनं आलाय, तो बाबांकडे एकदा बघतो, घड्याळ एकदा बघतो आणि तो त्याच्या त्याच्या मार्गाने जात असतो. तर यावेळी बाबा त्याला अडवतायत आणि म्हणतात समीर तुला वेळ आहे का, मला तुझ्याशी थोडंसं बोलायचंय. तर समीर म्हणतो बोला. तर बाबा बघा कसे फॉर्मल होत आहेत, एक विनंती करायची होती. तर समीर म्हणतो कशाला हे विनंती वगैरे, जे काय बोलायचंय ते बोला ना बाबा. तर बाबा विचारतात तू चिडलायस का, ठीक आहे आपण नंतर बोलूया असं बाबा सांगतात. पण समीर लगेच बाबांचा हात धरतो आणि मग डोक्यावरनं म्हणजे असं म्हणजे राग झटकल्यासारखा करतो आणि सॉरी असं म्हणतो बरं का. तर बोला खरंच सॉरी, काय बोलायचंय तुम्हाला? तर बाबा बघा काय बोलतायत समीरशी. प्रेक्षकांनो बाबांच्या डोक्यातनं काय आलंय बघा. बाबा म्हणतात काही नाही, शुभाला तू तुमच्या केटरिंगच्या कंपनीतून ना मोकळं करावंस असं वाटतंय मला, असं बाबांनी समीरला सांगितलंय. आणि मग समीर विचारतो म्हणजे? तर तर बाबा म्हणतात मी तुझ्या भल्यासाठीच हे सगळं सांगतोय, मी तुला एक्सप्लेन करतो. हे बघ, तिने खूप नेटाने संसार केलाय, तिने मुलांना वाढवलं, चांगले संस्कार दिलेत, म्हणून बिझनेस करणं हे काही म्हणजे संपूर्ण वेगळी बाब आहे. समीर बघा कसा बघतोय बाबांकडे. बाबा म्हणतात तिच्याकडे बिझनेसचं ठेवण असेलच असं नाही. तर समीर म्हणतो पण मला नाही कळलं तुम्ही काय म्हणताय ते. तर बाबा म्हणतात पुढे, हे बघ तुझा आईचा स्वभाव ना खूपच निर्मळ आहे, खूप साधी आहे ती, व्यवसायासाठी लागणारी ला-, वक्रबुद्धी तिच्याकडे नाहीये असं म्हटल्यानंतर समीर मान डोलावतो आणि म्हणतो पण हे सगळं तिनेच सुरू केलंय ना बाबा. तर बाबा म्हणतात बरोबर आहे, तिच्या स्वभावामुळे हे सगळं संपूही शकतं असं म्हणून. आणि मग समीर मान डोलवून म्हणतो मला नाही वाटत असं. तर बाबा पुढे म्हणतात अरे त्यासाठीच जर तुझा आणि तिचा, आणि मग बोलता बोलता बाबा थांबतात, म्हणतात एक मिनिट मला सांग तुमच्या दोघांमध्ये वाद का झाला? तर समीर परत एकदा सांगतो काही नाही, ते मिताली म्हणाली होती की मला एक लाख रुपये हवेत आणि आईने तिला वचन दिलं होतं आणि हे मला माहिती नव्हतं. तर बाबा म्हणतात तेच सांगतोय मी तुला, हे बघ असा व्यवसाय होतो का असं विचारतात, पुढच्या कामासाठी पैसे ठेवले पाहिजेत, इमर्जन्सीसाठी पैसे ठेवले पाहिजेत, पण हे तिच्या लक्षात नाही येत. मितालीला तडतड केली पैशावरून दे-, देऊन टाका तिला पैसे, असा निर्णय घेते ती. व्यवसाय करणाऱ्याने खूपच व्यवहारिक आणि कॅल्क्युलेटिव्ह असावं लागतं. हे शुभा अजिबातच नाहीये, ती बुद्धीने नाही मनाने व्यवहार करते. तर समीर बघा काय बोलतोय या सगळ्यावर. समीर म्हणतो प-, पण यात वाईट काहीच नाही असं तो म्हणतो, चुकीचं काहीच नाहीये. तर बाबा म्हणतात नाहीच आहे चुकीचं यामध्ये, पण व्यवसायामध्ये भावनेला महत्त्व दिलं की काय होऊ शकतं हे तू बघतोसच आहेस. आणि प्रेक्षकांनो बाबा म्हणतात त्यामुळे तुमचे वारंवार खटके उडतील आणि तुला व्यवसाय करणं कठीण जाईल अशा, असं जर होत राहिलं तर. तुला तुझा मार्ग मिळाला असं मला वाटायला लागले समीर, आणि मला ते वा-, बघून ना खूप बरंही वाटतंय. फक्त हा एक प्रॉब्लेम आहे, तू तो ओळख असं म्हणून बाबांनी सांगितले समीरला. नाही नाही तू आत्ताच याच्यावर काही उत्तर देऊ नकोस, पण हे बघ माझं फक्त इतकंच म्हणणं आहे की तू याचा शांतपणे विचार करावास असं बोलतायत बाबा. आणि मग प्रेक्षकांनो समीर बघा त्यांच्या विचाराकडे कसा म्हणजे त्यांच्या बोलण्याकडे बघत राहतोय. म्हणजे समीरनं उद्या कंपनीतून आईला काढलं की समीर वाईट ठरणार, पण त्याच्या मागे डोकं कुणाचं होतं, हा विचार कोणी त्यांच्या त्याच्या मनात दिला हे कुणालाच कळणार नाही, कारण यांचं दोघांचं बोलणं कोणी ऐकलंच नाहीये. प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतं, बाबांनी आईबद्दल जे काही मत व्यक्त केलंय समीरमध्ये की बिझनेस ओरिएंटेड नाहीये आणि ह्या सगळ्या गोष्टी, त्याचा समीर विचार करून आईना बाजूला करेल का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर प्रेक्षकांनो आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. तर इकडे शमिका ना इथे डिझाईन करत बसले काहीतरी आणि तिकडनं समीर जातोय. तर दादा दादा ऐक ना, हे बघ मी ना आपल्या क्लाउड किचनचं इंटरफेस तयार केलंय. तर लगेच क्या बात है शमू असं म्हणून इकडे बसली बसलाय समीर, किती छान, अरे वा वा वा, म्हणजे आता आपला ज्या लोकांबरोबर कॉन्टॅक्ट होणार आहे त्यांना आपण हे पाठवूया. तर शमिका म्हणते नको नको, हे त्यांना त्यांच्या पेजवर टाकायला सांगूया, म्हणजे त्यांच्याबरोबर आपलं पण नाव येईल आणि आपल्या पेजवर क्लिक केल्यानंतर लोक ऑर्डर करू शकतील. तर समीर म्हणतो वा तू पण आता कंपनीचा विचार करायला लागलेस. तर शमिका म्हणते म्हणजे काय, मी पण आहे कंपनीत. तर समीर म्हणतो व्हेरी गुड. तर शमिका विचारते दादा कुठे, आ, आई कुठे आहे, म्हणजे मावशी कुठे आहे? तर ती आणि स्वीटी कुठेतरी गेल्यात. तर कुठे गेल्यात बघा.
आई आणि स्वीटी गेल्या तिकडे नारडा बिल्डरच्या ऑफिसमध्ये. आई म्हणतात घ्या मॅडम असं म्हणून चेक देतायत. तुमच्या उरलेल्या एकोणसाठ लाख रुपयामधला अजून एक लाख रुपये मी तुम्हाला परत दिले. तर दुर्गादेवी इथं तो चेक ओपन करून बघतायत. त्या म्हणतात वाव शुभाताई क्या बात है असं म्हणतायत बघा. काय हो तुम्हाला तुमच्या घराच्या मागे सोन्याचा हंडा वगैरे मिळाला की काय? स्वीटी बघा कशी बघते. तर शुभाताई म्हणजेच आई उत्तर देतात, मॅडम सोन्याचा हंडा मिळाला असता तर तुमचे सगळेच पैसे परत केले असते ना असं म्हणून. आणि शुभाताईंच्या ह्या उत्तरावर इकडे दुर्गादेवी बघायला लागतात. आई म्हणतात हे कष्टाने मेहनतीने कमवलेले पैसे आहेत, तर जस्ट जोकिंग, ओके ओके घमंडे हा चेक जमा करून घ्या असं म्हणून घमंडेंना पाठवले. आता तुम्ही उभा क्या बसा ना असं म्हणून दुर्गादेवी सांगतात. चहा घेणार की कॉफी वगैरे? तर आई म्हणतात नाही नको, आम्ही चेक द्यायला आलो होतो तर आमचं काम झालं निघतो. तर दुर्गादेवी म्हणतात पण रिसीट घ्याल की नाही? आणि रिसीट बनवायला थोडा वेळ लागेल म्हणून म्हटलं बसा, आमची तुमच्यासारखी पद्धत नाहीये. स्वीटीकडे बघून दुर्गादेवी टोमणा मारतात बरं का. तर आई विचारतात म्हणजे? तर दुर्गादेवी म्हणतात म्हणजे त्याचं काय आहे शुभाताई, आम्ही तुमच्या घरी आलो होतो पण तुमच्या सुनेनं पाणी देखील ऑफर केलं नाही आम्हाला. तर आई बघा कशा एकदम विचार करतायत. आणि मग दुर्गादेवी म्हणतात काय स्वीटी बच्चा बरोबर ना? आणि मग प्रेक्षकांना स्वीटीला तो प्रसंग आठवतोय की ती कसं दुर्गादेवींना दारातनच तिनं परतवून लावलेलं असतं बोलणं म्हणजे बोलून. म्हणून स्वीटी बघा कशी बघते. आणि मग त्याच्यानंतर दुर्गादेवी म्हणतात आमच्याकडे तसं नाहीये, आम्ही आमच्याकडे आलेल्यांचा पाहुणचार केल्याशिवाय सोडत नाही. आणि स्वीटी म्हणते आप हमारे घर आई थी, मुझे तो याद नहीं आ रहा है. तर दुर्गादेवी म्हणतात अरे कमाल है. तर दुर्गादेवी पुढे म्हणतात अगं तू तर बाहेर आली होतीस ना, मी गाडीपाशी उभी होते. तर स्वीटी म्हणते वही तो आप म्हणजे बाहेर खडी थी, तुम्ही घरात आला नव्हतात आणि बाहेर उभं राहून आमचा बंगला कसा तुमचा होईल याबद्दल तुम्ही विचार करत होतात, ब म्हणजे स्वप्न बघत होतात बरोबर ना, असं विचारते बरं का स्वीटी. आणि मग ती म्हणते तो मिसेस नारडा तो वो घर आना कैसे हुआ, म्हणजे ते घरात आणं येणं कसं झालं? तो म्हणजे आप तो मेहमान की तरह आती, म्हणजे तुम्ही पाहुण्यांसारखं आला असतात तर हम भी किल्लेदारांच्या घर में म्हणजे आमच्या घरामध्ये किल्लेदारांच्या घरामध्ये पाहुणचार कसा होतो हे तुम्हाला दाखवलं असतं. असं स्वीटी ते दुर्गादेवींना त्यांच्याच भाषेत उत्तर देते आणि म्हणते पुढच्या वेळेला याल ना तेव्हा आमच्या घराची बेल वाजवा तुम्ही, म्हणजे कसं आहे मग बघा आम्ही कसं तुमचा छान पाहुणचार करतो ते. असं सगळं उत्तर दिल्यानंतर दुर्गादेवीची तिथे बोलती बंद झाली. पण स्वीटीच्या या उत्तरावर आई मात्र तिच्यावर खुश झाल्यात. आता ह्या सगळ्याचा परिणाम मकरंदवर कसा करतात दुर्गादेवी ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे, कारण मकरंदचे कान भरल्यानंतर मकरंद परत स्वीटीला त्रास देणार, या सगळ्या गोष्टी होतच राहणार. बघूया पुढे काय काय घडते ते. तर आता समीर आलाय बाहेरून, आ- लगेच सीमा विचारते काय रे मी ऐकलं ते खरं आहे का? तर समीर विचारतो काय? तर आई हेच की आईंचं आणि तुझं भांडण झालं म्हणे. तर सीमा त्याला भांडण नाही म्हणत असं सम असं समीर तिला सांगतो. तर सीमा वरतोंड करून विचारतो मग काय म्हणतात? तर समीर म्हणतो असतो ऐक ना, हे बघ ऑलरेडी डोकं फिरलंय माझं, सोड ना तू. तर सीमा विचारते मी दाबून देऊ? तर समीर म्हणतो की नको. तर सीमा पुढे म्हणते ठीक आहे, पण सीमा कसे कान भरते बघा आता हळूच येऊन समीरकडे बघत. तर स- समीर आधी म्हणतो मला एक कळत नाही, तुला कोण तुला बरं कळतं हे भांडण झालं हे सगळं वगैरे. तर सीमा म्हणते अरे मी कशाला कोणाला विचारायला जाऊ, आई स्वतःहून आल्या होत्या मला सांगायला. तर समीर विचारतो काय म्हणाली? तर सीमा वीट म्हणते त्या काय बोलल्या ना जे काय मला अजिबात आवडलं नाही. तर समीर विचारतो काय म्हणाली आई? तर सीमा लगेच कशी सांगते अरे किती तक्रारी करत होत्या त्या तुझ्याबद्दल. तर समीर विचारतो आई माझ्याबद्दल तक्रार करत होती, एकतर मला तिच्या तक्रारी आहेत. तर सीमा म्हणते समीर मी बघते ना ही कंपनी उभी करण्यासाठी तू किती मेहनत घेतोयस, खरं तर तू एकटाच आहेस जो एवढी मरमर करतोयस. तर समीर म्हणतो असं अजिबात नाहीये, आम्ही आई आणि मी दोघंही मरमर करतोय म्हणून कंपनी चालली आहे. मग सीमा लगेच म्हणते मग त्या अशा का म्हणाल्या बरं की हे सगळं माझ्यामुळे उभं राहिलंय म्हणून. सीमा बघा कशी बोलते, हे सगळं माझ्यामुळे उभं राहिलंय, पण समीर विसरलाय. तर लगेच आया समीर लगेच सीमाजवळ येतो म्हणतो गप्प बस तू, आईने असं म्हणूच शकत नाही. तर सीमा म्हणते म्हणजे मला असं वाटतंय समीर की कदाचित तुझ्याबरोबर वाद झाला ना म्हणून त्या तसं तुला बोलल्या असतील. तर समीर परत एकदा म्हणतो सीमा काहीही झालं तरी आई असं बोलू शकत नाही. तर सीमा म्हणते ठीक आहे बाबा, मी कितीही काहीतरी बोलले तर तुला माझं नेहमी खोटंच वाटतं, मला काय करायचंय तसंही तुमच्या दोघांच्या मध्ये पडून. पण खरं सांगू का समीर, त्या जे काही बोलल्या ना ते मला अजिबात नाही आवडलं असं म्हणते बरं का ती. आणि प्रेक्षकांनो समीर सीमाच्या बोलण्यावर विचार करतोय. प्रेक्षकांनो सीमाने आई समीरचे कान भरायचं काम बरोबर केलेलं आहे, झालेल्या घटनेचा तिनं फायदा घेतलेला आहे आणि याच्यामुळे काय होणार पुढे बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. कारण समीर इकडे विचार करतोय की आई असं म्हणाली असा त्याच्या मनात विचार आणि सीमा पाटणा असते. तर प्रेक्षकांनो इकडे शमिकाचं डिझाईन बनवून झालेलं आहे, ती आता लॅपटॉप बंद करते, झालं एकदाच असं म्हणते, अंग वगैरे मोडत असते तोपर्यंत समीर येतोय तिकडनं. सीमा लगेच शमिका त्याला हाक म्हणते मारते दादा झालं. आणि मग त्याच्यात मगाशी सांगितलं ना तुला अरे क्लाउड किचनचा इंटरफेस मावशी आली की दाखवते. तर समीर कसा बोलतोय बघा, म्हणजे माझी काही व्हॅल्यूच नाहीये का असं शमिकाला बोलतोय. कोण आहे शमिका, मी या कंपनीमध्ये कोण आहे, माझं काय अस्तित्व आहे असं तो बोलतो. मी हमाल आहे का या कंपनीचा, मी नाही पाहू पाहू शकत काय असं तो विचारतोय. तर बिचारी शमिका म्हणते असं नव्हतं म्हणायचं मला, हे बघ दाखवते मी तुला. तर समीर म्हणतो कशाला, मला नकोच दाखवूस, आता तुझ्या मावशीला येऊ दे आणि मग तू तिलाच दाखव. बिचारी शमिका, तिला कळतच नाही की ह्याचं नेमकं काय बिनसलंय ते आणि काय झालंय ते, याला काय झालं अचानक असा विचार तिच्या मनामध्ये येतोय. आणि प्रेक्षकांनो समीरचं वागणं बोलणं बदललंय असं म्हणायला हरकत नाही. तर प्रेक्षकांनो इकडे घमंडे आले दुर्गादेवींच्या जवळ, मॅडम हे घ्या रिसीट घ्या असं म्हणून तो रिसीट घमंडे रिसीट देतात दुर्गादेवींकडे. Thanks घमंडे असं घमंडे म्हणतात आणि मग ती रिसीट ना घ्या शुभाताई असं म्हणून एक लाखाची रिसीट असं म्हणून रिसीट देतात. आई ती रिसीट अगदी काढून बघतात, वाचून बघतात आणि मग स्वीटीला म्हणतात की बरोबर आहे चल आपण जाऊया असं म्हणून निघत असतात, येतो आम्ही असं म्हणतात. तर लगेच दुर्गादेवी म्हणतात एक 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 मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. आता दुर्गादेवीने काय चाल आखले बघा. दुर्गादेवी विचारतात एक विचारायचा होता प्रश्न, तर आई म्हणतात विचारा ना. तर दुर्गादेवी म्हणतात नाही म्हणजे काय आहे की म्हणजे अडखळत बोलतात ना, आपलं सुरुवातीला ठरलं होतं की एक वर्षभराच्या आतमध्ये तुम्ही जर का मला साठ लाख रुपये परत केलेत तर ते बोरतळचं घर तुमचं आहे असं म्हणून. तर लगेच दुर्लक्षात आहे मॅडम माझ्या, अहो त्याच्यासाठी तयारी चालली आहे ना असं आई उत्तर देतात. तुम्ही वर्षभर थांबायला तयार झालात हे तुमचे उपकार मी कधीच आयुष्यभर विसरणार नाही असं आई म्हणतात लगेच. तर दुर्गादेवी म्हणतात नाही नाही शुभाताई, इतकी घाई करू नका उपकार मानायची. आता आई बघा कशा बघायला लागल्या दुर्गादेवींकडे. दुर्गादेवी म्हणतात त्याच्या पुढेही जाऊन आपलं काहीतरी ठरलं होतं राईट. तर स- स्वीटी पण विचार करते. तर दुर्गादेवी म्हणतात नाही म्हणजे वर्षभरात जर तुम्ही माझे साठ लाख रुपये परत नाही केलेत तर तर म्हणजे असं आ- काहीतरी ठरलं होतं ना आपलं, म्हणजे बो कसा बोलतात बघा आईंकडनं काढून घ्यायचं. तर आई लगेच म्हणतात आहे माझ्या लक्षात. तर स्वीटी बघा कशी बघते दुर्गादेवींकडे. दुर्गादेवी म्हणतात जस्ट आपलं एक विचारायचं होतं म्हणून विचारते असंच की काय ठरलं होतं. तर हेच की हमारा घर असं स्वीटी बोलायला चालू करेपर्यंत तुला नाही विचारलं मी बच्चा, शुभाताईंना विचारलं असं म्हणून दुर्गादेवी म्हणतात. तर आई पुढे सांगतात हेच की वर्षभराच्या आत तुमचे पैसे मी जर का नाही देऊ शकले तर आमचं आत्ताचं घर सुद्धा तुम्हाला मिळेल. आणि हे सगळं परत त्यांच्या तोंडून ऐकून घेतात म्हणजे सार्थक बंगला राईट असं म्हणून स्वीटीकडे बघून दुर्गादेवी विचारतात. घमंडे हसतोय तिकडे. आई पुढे म्हणतात हो आणि चल म्हणून निघत असतात. तोपर्यंत दुर्गादेवी अडवतात आईना. आणि काय हो नाही म्हणजे ही गोष्ट तुम्ही तुमच्या नवऱ्याला सांगितलीत का हो असं विचारले दुर्गादेवीने. आणि प्रेक्षकांनो त्यामुळे ना आईंची बंबेरी उडाली जरा कमी. दुर्गादेवी म्हणतात नाही ही आपली ठरलेली एक गोष्ट जी आहे तुम्ही तुमच्या नवऱ्याला सांगितलीत की नाही असं परत एकदा त्या विचारतात. तर आई म्हणतात हो म्हणजे कसं आहे मग माहिती आहे त्यांना, म्हणजे अडखळतच बोलतात, म्हणजे आमच्या दोघांमध्ये ना कधी कुठल्याही गोष्टीचा आडपडदा नसतो, म्हणजे नाहीये असं अडखळतच आई बोलतात. येते मी असं म्हणून त्या निघून जातात स्वीटीला घेऊन. प्रेक्षकांना खोटं बोलायचं तर धीटपणे बोलायचं की नाही, तर ते नाही, अडखळत अडखळतच बोलल्या ताई. त्यामुळे दुर्गादेवींना जे कळायचंय ते कळलंय. आता दुर्गादेवी या गोष्टीचा फायदा तर घेणारच, कारण दुर्गादेवी बघा कशा हसतात हा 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 करून. आणि मग त्याच्यानंतर काय झालं घमंड, काय झालं मॅडम एवढं हसतात असं घमंडे विचारतात. तर दुर्गादेवी म्हणतात घमंडे घमंडे. आता बघा घमंडेंना दुर्गादेवी काय म्हणतात, ही बाई सत्यवादी असल्याचं इतकं नाटक करते ना असं म्हणतात लगेच दुर्गादेवी. महत्वाची गोष्टच हिनं आपल्या नवऱ्यापासून लपवून ठेवलेली आहे. कोणती मॅडम असं घमंड विचारतात. अरे हिच्या नवऱ्याला माहितीच नाहीये की हिनं आपल्या राहत्या घराचा आपल्यासोबत जुगार मांडलेला आहे तो जुगार अशा शब्दात. तर घमंडे सुद्धा हसायला लागतात. ते म्हणतात मग मॅडम ही गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची मी व्यवस्था करू का असं विचारतो घमंडे. तर दुर्गादेवी म्हणतात नाही घमंडे, अति घाई केली तर आपण खड्ड्यात जाऊ, तेव्हा आरामात घ्यायचं असं म्हणतात. आयुष्यात कधी मोठं व्हायचं असेल ना तर आपली विचार हे मोठे आणि वेगळे असावे लागतात अशी शिकवण देतात बरं का. आणि विचारतात घमंडे तुम्ही रमी खेळलात का हो कधी? तर घमंडे म्हणतो हो खेळलो ना मॅडम, आपल्या हातात चांगली पानं असली की रमी आपलीच. तर लगेच या उत्तरावर दुर्गादेवी काय उत्तर देतात बघा, चुकलात तुम्ही घमंडे असं म्हणतात. तर घमंडे विचारतो चुकलो. तर दुर्गादेवी म्हणतात आपल्या हातात पानं कोणती आहेत त्यापेक्षा आपण पानं कुठली खाली टाकायची आहेत यावरच आपण तो डाव हारणार की जिंकणार हे अवलंबून असतं. तर घमंडे पण बरोबर म्हणतात. आणि मग दुर्गादेवी म्हणतात, आणि घमंडे कसं आहे, टिचकी वाजवून बिजवून बोलतात, माझ्या हातात एक हुकमा एका लागलाय हुकमाचा. तर ते जाऊ दे, इकडे बघा आता समीरनं ना सीसीटीव्ही वाल्यांना बोलवलंय. तो सांगतोय घराच्या समोरच्या झाडावर एक कॅमेरा लावायचा, पंपरूमच्या दारात कॅमेरा लावायचा आणि दोन कॅमेरे पंपरूमच्या आतमध्ये लावायचे. तर सर बाहेर दोन ठीक आहे, पण आत तुम्हाला एक पुरेसा आहे. तर समीर विचारतो प्रॉपर दिसेल ना सगळं? तर तो माणूस सांगतो हो. तर त्याचा ॲक्सेस किती डिव्हाइसवर मिळेल? तर तीन डिव्हाइसवर. आणि सर तुम्ही कुठल्याही क्षणी केव्हाही बघू शकताय आणि ती फिल्म. तर समीर म्हणतो आम्हाला तसंच पाहिजे. तर तिकडनं आता आई आणि स्वीटी आल्या आहेत. तर समीर लगेच म्हणतो ही माझी आई आणि ही माझी धाकटी वहिनी. तर तो म्हणतो याच काय तर तुम्ही म्हणाल्या होतात पार्टनर्स, असं म्हणून तो माणूस म्हणतोय बघा. तर समीर तोंड वाकडं करून हो म्हणतोय आणि प्रेक्षकांना स्वीटी पण त्याच्याकडे बघायला लागतो. तर तो माणूस म्हणते बरं झालं तुम्ही त्या आल्यात, म्हणजे यांचं अप्रुव्हल मिळालं की आता मी कॅमेरे बसवायला घेईन. तर समीर लगेच कसा बघतोय बघा त्यांच्याकडे आणि विचारतो का जर मी अप्रुव्हल दिलं का तेवढं पुरेसं नाहीये का, असं तो विचारतो इकडे. प्रेक्षकांना आई बघा कशा बघतायत. तर इकडे मकरंद आता आलाय केबिनमध्ये दुर्गादेवींच्या. मकरंद जात असतो तर दुर्गादेवी त्याला अडवतात आणि हाक मारतात, विचारतात बच्चा एक काम होतं. तर मकरंद बोला ना म्हणतो. तर तुम्हा किल्लेदारांच्या आणखीन किती प्रॉपर्टीज आहेत असं दुर्गादेवीने विचारल्यानंतर मकरंद म्हणतो प्रॉपर्टीज, आणि मकरंद सुद्धा हसतो. तुम्ही चेष्टा करताय का मॅडम माझी, असं विचारतो तो. तर दुर्गादेवी म्हणतात नाही नाही मी खरंच विचारते. तर मकरंद सांगतो प्रॉपर्टी म्हणजे बोरथळचं एक घर आहे ते, जे त्याला तुमच्या आता ताब्यात आहे, ते तुमच्या ताब्यात आहे आणि आता सध्या आमचं राहत असलेला सार्थक बंगला, that's it, एवढंच आहे. तर दुर्गादेवी बघा कशा बघतात. तर मकरंद विचारतो का मॅडम तुम्ही का विचारताय? दुर्गादेवी म्हणतात नाही असंच सहज विचारलं मी, म्हणजे काय आहे आणखी काही दिवसांनी तू इथे असणार नाहीस ना. तर मकरंद लगेच घाबरला, तो विचारतो म्हणजे मॅडम काही काही चुकतंय का माझं, काय झालंय, माझ्या कामात काही प्रॉब्लेम आहे का, मला काढताय का तुम्ही कामावरून? तर दुर्गादेवी कशा बघतात बघा त्याच्याकडे. आणि मग तो म्हणतो तुम्ही काढून टाकणार नाही ना मला? मकरंद लगा असं लगेच म्हटल्यानंतर दुर्गादेवी म्हणतात नाही नाही माझी चांगलीच नजर आहे तुझ्यावरती मकरंद. तर म्हणजे मी म्हणजे मी I mean म्हणजे मला माझा परफॉर्मन्स चांगला आहे ना असं मकरंद विचारतो. तर दुर्गादेवी म्हणतात yes of course I am very happy. मी परवा घमंडेंना सुद्धा बोलले होते की आता मकरंदचा प्रोबेशन पिरियड संपवा आणि त्याला युएईला पाठवा. तर मकरंद बघा कसा बघत राहिला ना दुर्गादेवींकडे. दुर्गादेवी म्हणतात रूल is rule, त्यामुळं. तर मकरंद लगेच म्हणतो करेक्ट आहे. आणि मकरंदच्या मनामध्ये एकदा मी युएईला गेलो ना की मग माझे सोर्स असतील आणि माझाच न्याय असेल सगळा, असं चाललंय त्याचे, म्हणजे माझेच रूल्स असतील आणि माझाच न्याय असेल असं सगळं त्याचं बोल त्याच्या मनात विचार चालू आहे. आता युएईला पाठवतात का आणि कुठे पाठवतात देव जाणे. तर इकडे तो माणूस म्हणत असतो की कॅमेरा बसवणं कसं सेन्सिटिव्ह विषय आहे, त्यामुळे सगळ्यांची परमिशन असली की बरं आहे. तर दोन तासात लावायचे सगळे कॅमेरे, घाई करा जरा, असं समीर त्यांना बोलतो आणि तिकडनं निघून जातो बरं का. आईंकडे फक्त बघतोय तो आणि आई कौतुकाने बघत असतात चेहऱ्यावर स्माईल आणून, पण समीर काही लक्षच देत नाही. आई हाक मारत असतात समीर असं म्हणून, पण समीर ऐकत नाही, तिकडनं निघून जातो. आणि असा काय हा असं आई स्वीटीला विचारतात, काही न बोलता सांगता सवरता निघून गेलाय हा.
विचारलंही नाही त्याने की नारडांच्या ऑफिसमध्ये काय झालं काय नाही, काही बोललाच नाही असं आईकडे स्वीटीला म्हणतायत आणि आई आपल्या वेगळ्याच काळजीत आहेत. प्रेक्षकांनो, समीरचं वागणं आणि सीमाचं कान भरणं तुम्हाला काय वाटतंय कुठपर्यंत जाईल? कारण हा सगळा विषय स्वीटीला माहितीच नाहीये ना. आता काय होतं बघूया, कारण उद्याच्या भागामध्ये जोगतीण सांगते दुःखाचं सावट येणार आहे तुझ्यावर, येणाऱ्या चार दिवसामध्ये लई कठीण जाणार आहे तुझ्या कुटुंबासाठी आणि सांभाळ तू, तूच तुझ्या कुटुंबाचं रक्षण करू शकतेस असं आणि वरती सांगते ती जोगतीण. तर प्रेक्षकांकडे सीमा धावत येते आणि म्हणते समीर, समीर आपली सानू. तर आई विचारतात काय झालं, कुठे पडली का काय ती? तर नाही आई, आपली सानू किडनॅप झाली असं म्हटल्यानंतर आई आणि समीर दोघं एकमेकांकडे बघायला लागतात. तर सीमा इकडे खोटं खोटं रडते. काय होणार जाणून घेऊया, त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सीमाचं हे नवीन नाटकच आहे. बघूया काय होतंय. खरंच सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या काही छान छान कमेंट येतात त्याच्यासाठी खरंच thank you. अशाच कमेंट करत राहा आणि शेवटपर्यंत बघत राहा. आई बाबा रिटायर होत.